इंसान चाहे कितना भी बड़ा क्यों ना हो जाए, कुदरत के सामने घुटने टेकने ही पड़ते हैं। कई लोग जिंदगी जीते हैं और कई जिंदगी जीने की राह बताते हैं। इनकी शख्सियत भी कुछ ऐसी ही थी। साथ यहां तक होगा ये कभी नहीं सोचा था। और दुख इस बात का है कि काश कुछ पल और मिल जाते आपके साथ बिताने को। खैर, हम परम परमात्मा से यही प्रार्थना करते हैं कि आपकी दिव्य आत्मा को शांति दे।
शिरपूर येथील सुप्रसिद्ध ज्येष्ठ विधिज्ञ कॉम्रेड मदन परदेशी यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले आहे. त्यांच्या अशा जाण्याने शिरपूर वकील संघावर शोककळा पसरली आहे. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी धुळे जिल्हा न्यायालयात न्यायालयीन कामकाजासाठी गेले असता दुपारी एक वाजेच्या सुमारास कोर्ट कॅन्टीनमध्ये वकील मित्रांसोबत चहा घेत असताना अचानक त्यांना छातीत त्रास होऊ लागल्याने चक्कर येऊन खाली कोसळले. दरम्यान लागलीच काही वकिलांनी न्यायालयाजवळ असलेल्या केशरानंद हॉस्पिटल येथे त्यांना उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी ॲडव्होकेट परदेशी यांना मृत घोषित केले. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून शिरपूर तालुक्यातील आदिवासी, कामगार, शेतकरी व कष्टकरी वर्गाच्या न्याय हक्कांसाठी लढा देणारे कॉम्रेड म्हणून त्यांची ख्याती होती. दरम्यान त्यांची अंत्ययात्रा दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या राहत्या घरापासून सकाळी दहा वाजता निघेल. ॲडव्होकेट मदन परदेशी यांना शिरपूर वकील संघातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.